तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर किशोरवयीन मुलींकरिता सबला ही जी योजना आहे या योजनेकरिता निधी उपलब्ध झालेला आहे आणि तो निधी या लाभार्थ्यांना वितरित करण्याबाबत जी आर आलेला आहे. तर या जी आरमधून आपण ही जी सबला या योजनेचा जो निधी आहे याविषयीची माहिती पाहणार आहोत. जसं की हा जो निधी आहे कोणकोणत्या विभागांसाठी वितरित करण्यात येणार आहे की ज्यामध्ये पोषण आहार असेल, किशोरवयीन मुलींची सक्षमीकरण असेल, अन्न असेल, पेय असेल व इतरही जे विभाग आहेत त्या विभागांना हा निधी वितरित करण्यात येणार आहे. तर हा कशा प्रकारे वितरित करण्यात येणार आहे आणि हा निधी किती आहे याविषयीची माहिती या जी आरमधून आपण पाहणार आहोत. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला मग आता आपण पाहूया याविषयीची माहिती. तुम्ही पाहू शकता हा आहे तो योजना जी आर आणि त्याचबरोबर या जी आरचा तुम्ही विषय पाहू शकता. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत किशोरवयीन मुलींकरिता योजना सबला या केंद्र पुरस्कृत योजनेकरिता निधी वितरित व खर्च करण्यास मान्यता देण्याबाबत. आणि त्याचबरोबर या जी आरची दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस तुम्ही येथे पाहू शकता. त्यानंतर या योजनेची प्रस्तावना आहे. या प्रस्तावनेमध्ये दाखवण्यात आलेलं आहे की या योजनेसाठी केंद्र व राज्य हिस्सा हा पन्नास टक्के पन्नास टक्के प्रमाणित निधी वितरित करण्याची जी बाब आहे ती शासनाच्या विचाराधीन आहे. त्यावर काय शासन निर्णय आहे तो आता आपण इथे पाहूयात. तर शासन निर्णय तुम्ही पाहू शकता, महिला व बालविकास विभागाअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजना कार्यक्रमाखाली किशोरवयीन मुलींकरिता सबला या केंद्र पुरस्कृत योजनेकरिता केंद्र व राज्य हिस्सासाठी खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक दोन मध्ये लेखाशीर्ष उद्दिष्टांकरिता रकाना क्रमांक चार प्रमाणे एकूण रुपये सात कोटी सदोतीस लाख इतका निधी हा वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. तर ही जी सबला योजना आहे किशोरवयीन मुलींकरिता, तर त्या योजनेसाठी एकूण उपलब्ध निधी व खर्च करण्यात येणारा निधी सात कोटी सदोतीस लक्ष इतका आहे. तर तो कशा प्रकारे वितरित करण्यात येणार आहे, कोणकोणत्या विभागासाठी वितरित करण्यात येणार आहे त्याविषयीची माहिती आता आपण इथे पाहूयात. तर इथे विभाग दिलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे जे आहेत हे सग सर्व विभाग आहेत. त्यानंतर अर्थसंकल्पित केलेली तरतूद या योजनेसाठी ती येथे दाखवण्यात येणार आहे. त्याचबरोबर या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी जो काही असणार आहे तो येथे देण्यात आलेला आहे. तर त्यामध्ये पोषण आहार, पोषण अन्न पेय, त्यानंतर विशेष पोषण आहार कार्यक्रम, किशोरवयीन मुलींचे सक्षमीकरण, किशोरवयीन मुलींच्या सक्षमीकरणाकरिता योजना सबला केंद्र हिस्सा पन्नास टक्के कार्यक्रम, त्याचबरोबर सहाय्य अनुदाने वेतनेतर. तर हे हे सर्व जे विभाग आहेत त्या विभागांसाठी तरतूद पंधरा कोटी चौऱ्याऐंशी लक्ष इतकी आहे. त्यामधून तीन कोटी सहा हजार आठशे पन्नास लक्ष इतका निधी हा या शासन निर्णयान्वये खर्च करण्यात येत आहे. त्यानंतर दुसरा विभाग पाहूयात. तर किशोरवयीन मुलींच्या सक्षमीकरणाकरिता योजना सबला राज्य हिस्सा पन्नास टक्के कार्यक्रम सहाय्य अनुदाने वेतनेतर म्हणून जी अर्थसंकल्पित तरतूद आहे ती पंधरा कोटी चौऱ्याऐंशी लक्ष. त्याचबरोबर सध्या या शासन निर्णयान्वये वितरित करण्यात येत असलेला खर्च तीन कोटी सहा हजार आठशे पन्नास रुपये इतका आहे. तर एकूण खर्च जो आहे तो या योजनेसाठी सध्या वितरित करण्यात येणार आहे तो असणार आहे सात कोटी सदतीस लक्ष आणि या योजनेसाठी अर्थसंकल्पित तरतूद असणार आहे एकतीस कोटी अडुसष्ट लक्ष रुपये. तर हा जो निधी आहे तो आता एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांना जो आहे तो त्यांच्याकडे पाठवण्यात आलेला आहे. तर त्यांच्याकडून याचं वितरण हे या लाभार्थ्यांना केलं जाणार आहे. तर ही होती माहिती एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत किशोरवयीन मुलीकरिता जी योजना राबवली जाते सबला, त्या योजनेविषयीचा निधी वितरित व खर्च करण्याविषयीची माहिती.